कर्नाटकात काँग्रेस सरकारनं जाहीर केलेल्या सर्व शासकीय योजना या पूर्णतः बंद असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी केला आहे. कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. कर्नाटक सरकारच्या शासकीय योजनांसंदर्भातल्या जाहिराती फसव्या आहेत. कर्नाटक सरकारच्या ज्येष्ठ नागरिकांच्या तसंच विधवांना देण्यात येणाऱ्या पेन्शन योजना या 1.5 वर्षांपासून बंद आहेत. तसंच शेतकऱ्यांच्या मुलामुलींना उच्च शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीची योजना ही बंद पडली आहे, असं जोशी यांनी वार्ताहरांना सांगितलं आहे. वक्फच्या नावाखाली काँग्रेसनं शेतकऱ्यांच्या जमिनी हडपल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. सरकारकडे कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी पैसे देखील नाहीत अशी अवस्था आहे, असं जोशी यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या निधीव्यतिरिक्त शेतकऱ्यांना अधिकचे 4000 रुपये देण्यात येत होते, तेही सरकारनं बंद केले. तर अंगणवाडी आणि आशा कर्मचाऱ्यांना दिलेली आश्वासनही काँग्रेसनं पूर्ण केली नसल्याची टीका त्यांनी केली आहे.